नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? तर सर्व मजेतच असाल. तर मी आज गेले होते D Martमध्ये. तर मी D Martमध्ये काय काय घेतलं आहे सर्व मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण वॉच करा. तर मिस्टरांना आज सुट्टी होती आणि घरातलं मटेरियल पण सर्व संपलं होतं. तर म्हटलं चला जे जे लागतं आपण ते घेऊन येऊ म्हणून गेले. गर्दी एवढी जास्त नव्हती, कारण मी रात्रीच्या टायमिंगला 8:30 वाजले होते तेव्हा गेलते, म्हणून एवढी गर्दी नव्हती. तर 5, 7 किंवा 8 वाजेपर्यंत भरपूर गर्दी राहते. मी गेले तेव्हा एवढी गर्दी नव्हती. म्हणजे जेव्हा शॉपिंगला आलेले लोक होते ना, ते सर्व बाहेर निघत होते आणि आम्ही आतमध्ये गेलो. तर पहिल्यांदा गेलो आम्ही तेल घेण्यासाठी, तेल घ्यायचं होतं. पाहिले तेलचे रेट खूप होते, तरी आम्ही विचार करत होतो की पॅकेट घ्यायचे का ड्रम घ्यायचा की किंवा ते मोठा असते ना ते 15 लिटरचं ते घ्यायचं, आम्ही विचार करत होतो. मग पाहिलं आम्ही तेलाचे रेट वगैरे पाहिले. फायनली एक तेल घेतलं. मी तुमच्यासोबत सर्व शेअर करणार आहे मी D Martमध्ये काय काय घेतलं, काय काय नाही घेतलं. तर व्हिडिओ पूर्ण पहा. D Martमध्ये साबण वगैरे खूप स्वस्त भेटतात. तर मी पाहत होतेच प्राईज वगैरे त्याच्यावरती. माझा मुलगा व्हिडिओ शूट करत होता, तर त्याला मी म्हटलं हाय हॅलो. तर नंतर आरू पण बसली होती वरती, कारण तिची थोडीशी तब्येत ठीक नव्हती, तिला बसवलं होतं वरती. खाली उतरण्यासाठी खूप रडायची ती. नंतर आम्ही गेलो वरती वरती कपडे वगैरे आणि चपला घ्यायच्या होत्या. तर सीड्यांनीच गेलो आम्ही, लिफ्टने नाही गेलो. म्हटलं चला जवळच आहे म्हणून गेलोत वरती. नंतर पाहत होतो काय घ्यायचं काय घ्यायचं. आजूबाजूला खूप भरपूर वस्तू दिसत होते, आम्ही ते पाहत पाहत वरती गेलो. गर्दी जास्त नसल्यामुळे खूप छान असं बघता येत होतं, नाही तर जास्त पब्लिक असलं ना काहीच बघता येत नाही, जास्त मध्ये मध्ये लोकं करतात. मग आम्ही गेलो वरती.
शॉपिंगच्या नादात टायमिंगकडे लक्षच नाही दिलं. मग काउंटर बंद व्हायला लागलं होतं, ते सांगत होते ओरडून ओरडून. मग आम्ही आवरलं पटकन आणि गेलो, बिल केलं त्यांनी आणि मग घरी आलोत आम्ही. मी काय काय मटेरियल आणलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर सांगते मी तुम्हाला सर्व. तेलाचा डबा घेतलेला आहे, आपल्याला स्वस्त पडतो डीमार्टमध्ये. तर हे घेतलेलं आहे शेव पॅकेट. आयुषसाठी पाण्याची बॉटल घेतलेली आहे. अगरबत्ती पॅकेट घेतलेलं आहे, खूप छान सायकल अगरबत्ती आहे, वास खूप छान येतो त्याचा. तर हळद घेतलेली आहे एक पॅकेट. तर आपल्याला जेवढं मी घरात जेवढं लागत होतं ना तेवढंच घेतलेलं आहे, कारण एक्स्ट्रा महिन्याला भरतो ना सामान, म्हणून एक्स्ट्रा घरात होतं तरी लागत होतं ते घेऊन आले मी. <clears throat> कारण आपल्या घरी नेहमी कोणी ना कोणी येत राहतं, म्हणून शिल्लक सामान असावं. जिरा, मोहरी आणि बडीशेप असे 3 पॅकेट हे घेतले होते. तर लागतात आपल्याला, एकदम आणून ठेवलं ना तर सारखं दुकानाला नाही जाणं गरजेचं पडत. तर हे आहे भांड्यांची साबण. आरूचं खूप मध्ये मध्ये चाललेलं होतं, ती मला काहीच करून देत नव्हती. तिच्या हातात फुगे होते, ते फुगे अशी उडवत होती आणि माझ्याकडे येत होती सारखं. तर तिला मी बाजूला केलं, ती काही व्हिडिओज बनवून देत नव्हती. व्हिडिओ बनवताना खूप मध्ये मध्ये असतं. तर हे आहेत पोहेचं पॅकेट घेतलेलं आहे आणि निरमा पॅकेट 1 किलो घेतलेलं आहे. तर हे स्कार्फ घेतलं होतं माझ्यासाठी, खूप असं मस्त होतं, मला खूप आवडलं म्हणून घेतलं. तर हे मिस्टरांसाठी पॅन्टी होत्या, आयुषसाठी पण घेतल्या, मिस्टरांसाठी पण घेतल्या. आणि हे होतं मिस्टरांसाठी शूज घेतलं होतं, मला खूप आवडलं म्हणून त्यांना म्हटलं घ्या, तर घेतले. नंतर हे मुगाची डाळ घेतली होती आणि आयुषसाठी टिफिन घेतला होता. छान होतं, वरनं एकदम असं नाही का काचेसारखं होतं, छान वाटत होतं. तर हे आहेत साबण आणि आरूची एक साबण. <laughs> असं सर्वांसाठी थोडं थोडं घेतलं, जास्त मटेरियल नाही घेतलं, जे लागणार आहे तेच घेतलं. आणि मटकीचं पॅकेट घेतलेलं आहे. तर एवढं सगळं मी मटेरियल. तर कसं वाटलं ब्लॉग माझा? व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.